वेळापूर येथे पूर्वीच्या वादातून गोळीबार. वेळापूर पोलीस ठाणे हद्दीतील वेळापूर बसस्थानक शेजारील खंडोबा मंदिर समोर रात्री नऊच्या सुमारास गोळीबार झाल्याची घटना घडली असून मिळालेल्या प्राथमिक माहितीनुसार सदरचा गोळीबार हा पूर्वीच्या वादातून झाल्याचे बोलले जात आहे. काल दिनांक एकतीस मे रोजी रात्री नऊच्या सुमारास अवधूत शेंडगे राहणार वेळापूर यांनी पप्पू शिंदे राहणार निमगाव याच्यावर तीन वेळा गोळीबार करण्यात आल्याचे समजते. सदर घटनेची माहिती कळताच तात्काळ वेळापूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी यांनी पोलिसांचे पथक सोबत घेऊन घटनास्थळी धाव घेत तपास सुरू केला. तसेच घटनेची माहिती अकलूज उपविभागीय पोलीस अधिकारी यांना दिली. त्यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून घटनास्थळी तातडीने भेट देऊन सहाय्यक पोलीस निरीक्षक भाऊसाहेब गोसावी यांच्याकडून सर्व माहिती जाणून घेत तपासाच्या अनुषंगाने सूचना दिल्या. रात्री उशिरापर्यंत तपास व गुन्हा दाखल करण्याचे काम सुरू होते. गोळीबार करणारा अवधूत शेंडगे यास आज सकाळी पहाटे वेळापूर पोलिसांनी अटक केली आहे. सदर घटनेचा अधिक तपास वेळापूर पोलीस ठाणे करत आहे.